टिफिनसाठी किंवा झटपट गवारची भाजी बनवायची असेल तर अशा प्रकारे गवारची भाजी बनवा. चला तर पाणी, कांदा, टोमॅटो न घालता सुद्धा चमचमीत अशी गवारची भाजी कशी बनवायची ते पाहूया. सगळ्यात आधी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यात मोहरी घाला, जिरं घाला, हिंग घालायचा, त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची 7 ते 8 आणि हे आलं लसूण घेतलंय ठेचून, फोडणी थोडी परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये गवार घालायची. गवार तेलावर 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्या. ही गवारची भाजी बनवण्यासाठी शक्यतो एकदम कोवळी आणि बारीक गवार घ्यायची आणि गवार अशी बारीक कापून घ्यायची म्हणजे ती पटकन शिजते, दिसायलाही छान दिसते. आता यामध्ये लगेचच मसाले न घालताही अशीच झाकून 4 ते 5 मिनिटं बारीक गॅसवर थोडी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये. यावर झाकण ठेवून गॅस बारीक करून घ्यायचा. ही बघा 4 ते 5 मिनिटातच आपली गवार छान अशी वाफलेली आहे, म्हणजे शिजली आहे. हवं तर चमच्याने अशी दाबून पाहायची. ही थोडी मऊ झाली की यामध्ये मसाले घालून घ्यायचे. अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचा धणा पावडर घाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि 1 चमचा मी कांदा लसूण मसाला घालते. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही साधा लाल तिखट सुद्धा घालू शकता. कांदा लसूण मसाल्याने अजूनच छान टेस्ट येते भाजीला. चवीनुसार मीठ घाला. त्यानंतर यात मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किस सुद्धा घालू शकता किंवा खोबरं शेंगदाण्याचं सुकं वाटण सुद्धा घालू शकता. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून हे 4 ते 5 मिनिटं बारीक गॅसवरच शिजवून घ्यायचं. ही बघा आपली छान अशी चमचमीत गवारची भाजी तयार आहे. अवघ्या 5 ते 10 मिनिटातच ही भाजी मऊसूत शिजते, म्हणजे तयार होते. भाजी दिसायलाही खूप छान दिसते. वरून थोडी फ्रेश कोथिंबीर घाला. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, वरण भातासोबत खाऊ शकता. टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाता येण्यासारखी भाजी आहे. ग्रेव्ही नसल्याने सांडण्याचं सुद्धा टेन्शन नाहीये. शिवाय यामध्ये कांदा, टोमॅटो, पाणी न वापरता बनवली आहे, त्यामुळे ती जास्त वेळ सुद्धा ठेवली तरी सुद्धा खराब होत नाही. लांबच्या प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर ही चमचमीत गवारच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.